क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज कंधार शहरामध्ये शिवा संघटनाच्या वतीनं भव्य शोभायात्रा आणि मोठ्या प्रमाणावर जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले गुरुवर्य सिद्धदयाळ शिवाचार्य महास्वामीजी, या कार्यक्रमाचे प्रमुख ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना चालते आणि ज्यांनी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचे विचार, त्यांचं कार्य सबंध महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर पूर्ण भारतामध्ये पसरवण्याचं काम ज्यांनी खऱ्या अर्थानं केलं, शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कार्यक्रमाला उशीर झाला त्याच्यामुळं सर्वांचे नाव घेत बसणार नाही, शिवा संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, या जयंतीचे आयोजक आणि या ठिकाणी इतका कार्यक्रमाला उशीर होऊनही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित उपस्थित असलेले सर्व बसवप्रेमी, जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी सर्वात अगोदर शुभेच्छा देतो. या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरावर राजकीय याच्यावर बरेच जणांनी भाष्य केलं. आता परत त्याच खोलात मी जाणार नाही. जयंतीच्या निमित्तानं परत एकदा धोंडे सरांना शुभेच्छा देतो, कारण का प्राध्यापक मनोहर धोंडे यांना मी कॉलेज जीवनापासून पाहिलं, आम्ही एकत्रित होतो शिकायला. धोंडे सर माझ्यापेक्षा दोन वर्षांनी ते बी एस सी फायनलला होते आणि मी बी एस सी फर्स्ट इयरला सायन्स कॉलेजला आम्ही एकत्रित शिकलो शिकलो. आणि त्या काळापासून मी पाहतो, ज्या ज्या वेळेस आमची भेट व्हायची, ज्या ज्या वेळेस आम्ही बोलायचं, त्या काळामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य त्या काळापासून कॉलेज जीवनापासून त्यांनी त्या संघटनेमध्ये एक संघटनेचे विचार, समाज बांधणीचा विचार, असे विचार त्यांचे त्या काळापासून मी पाहत आलो. उत्तमरावांनी सांगितल्याप्रमाणे संघटना कोणती चालवणं सोपं नसतं आणि ह्या आजच्या काळामध्ये शिवा संघटना तुम्ही अखिल भारतीय पातळीवर चालवता, तुमचं कार्य लंडनपर्यंत पोहोचलं. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या प्रमाणावर शिस्तीत आपली संघटना चालते, हे सुद्धा या ठिकाणी वाखाणण्याजोगं आहे.
त्याच्यामुळं संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठंतरी संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची प्रत्येकाची, मग ते संघटनेत काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांचे सहकारी असतील, सर्वांची इच्छा असते. आता उत्तमराव खूप सविस्तर बोलले, त्याच्यामुळं आता परत मला त्या खोलात जावं किंवा कोणत्या ह्याच्यात जावं असं काही त्या बाबतीत बोलणार नाही. निश्चितच एक ठिक या ठिकाणी एक सांगतो, या लोकसभेच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची वज्रमूठ ज्याला म्हणतात ती या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि विशेष करून आपण पाहिलं असेल, नांदेड आणि लातूर लोकसभेमध्ये सर्व आम्ही एकत्रित एका मनानं एका दिलाने या ठिकाणी काम केलं. आणि हीच हीच एकजूट येणाऱ्या विधानसभेला स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ज्या काही भविष्यात निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये कायम राहणार आहे. आणि या ठिकाणी एकच सांगतो, महाविकास आघाडीच्या तर्फे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असतील, सर्व निवडणुका यापुढे लढवल्या जातील. आणि महाविकास आघाडीतून मनोहर धोंडे सरांची जो उमेदवारी आली, निश्चितच महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून मी निश्चित सरांना ग्वाही देतो की आम्ही सर्वजण सर्व तन मन धनाने आपल्या सोबत आहोत. एवढंच या ठिकाणी था सांग सांगतो. धोंडे सरांना त्यांच्या भावी जीवनाच्या त्यांच्या जे काही इच्छा अपूर्ण राहिल्या त्या जयंतीच्या निमित्तानं भविष्यात पूर्ण व्हाव्यात एवढीच या ठिकाणी गुरुवर्याच्या वतीनं गुरुवर्याच्या आशीर्वादानं शुभेच्छा देतो आणि सर्व मावळ्यांना सांगतो की आपण सज्ज राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.